राधा निघाली पाण्याला,
राधा निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. राधा निघाली पाण्याला, राधा निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला.
दयाचा माठ हलवा ग, दयाचा माठ हलवा ग,
गोकुळच्या गवळणी बोलवा ग, गोकुळच्या गवळणी बोलवा ग.
डोईवर माठ
पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. राधा निघाली पाण्याला, राधा निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला.
बाजाराला जायची
मला बाई घाई, बाजाराला जायची मला बाई घाई, काम धंदे सुचत नाही, काम धंदा सुचत नाही. डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. राधा निघाली पाण्याला, राधा निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला.
एका
जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा,
राधा लागली
हरीच्या नादा, राधा लागली हरीच्या नादा. डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला. राधा निघाली पाण्याला, राधा निघाली पाण्याला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला, डोईवर माठ पदर कमरेला.